आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. बावीस जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक थ्री टेस्ला एम आर I आणि सिटी स्कॅन सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips three T M R I, C T scan, three D four D sonography, colour Doppler, M S K sonography, mammography, X ray हे सर्व काही एकाच छताखाली. चोवीस तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच three T M R I सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे एकसष्ट नऊशे एकसष्ट आणि एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे पस्तीस नऊशे पस्तीस. बांधिलकी जनहिताची हे ब्रीदवाक्य घेऊन सायन दैनिक नायकनं आठवा वर्धापन दिन साजरा केलाय. आमदार अमोल खताळ, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्यासह अनेक मान्यवरांनी नायकच्या वाटचालीला भरभरून शुभेच्छा दिल्या. सत्य असत्याशी मन केलं ग्वाही, मानियेले नाही बहुमता, या तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे कोणतंही आर्थिक पाठबळ अथवा पार्श्वभूमी नसताना आठ वर्षांपूर्वी संगमनेरातून सुरू झालेल्या दैनिक नायकनं सत्याची कास धरून जन्मापासूनच परखड आणि निर्भीड पत्रकारितेची परंपरा जपली. गेली आठ वर्षामध्ये अनेक चढउतार, अडथळे आणि वादळही सोसले. मात्र नायकच्या सत्यतेला वाचकांची खंबीर साथ मिळाल्यामुळं नायक परिवारानं ती सहज पेलून दाखवली. वाचक, जाहिरातदार आणि हितचिंतकांचा विश्वास तसेच आशीर्वादाच्या बळावर दैनिक नायकची आठ वर्ष बेमिसाल पत्रकारितेची राहिली. नायकनं आता नवव्या वर्षात पदार्पण केलंय. यानिमित्तानं आयोजित स्नेहमेळाव्याला आमदार अमोल खताळ, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्यासह मान्यवरांनी हजेरी लावत नायक परिवाराला तोंड भरून शुभेच्छा दिल्यात. दैनिक नायकचे संपादक गोरक्षनाथ मदने, कार्यकारी संपादक श्याम तिवारी, वृत्तसंपादक चंद्रकांत शिंदे, व्यवस्थापक सचिन मदने, मार्केटिंग अधिकारी राजेंद्र गागरे आणि बाळासाहेब घुले यांनी नम्रतेनं या शुभेच्छांचा स्वीकार केलाय. आठव्या वर्धापन दिनानिमित्तानं प्रकाशित करण्यात आलेल्या विशेषांकाचं प्रकाशन आमदार अमोल खताळ, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या हस्ते झालं. दैनिक नायक परिवाराच्या वाटचालीत विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्यात. शिवसेनेचे माजी जिल्हा उपप्रमुख आप्पासाहेब केसेकर, ग्रामसेवक संघटनेचे राज्याचे नेते एकनाथराव ढाकणे, हरिचंद्र चकोर यांनीही दैनिक नायकच्या वाटचालीचा आढावा घेत शुभेच्छा दिल्यात.
संगमनेर आणि अकोला आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील जनतेच्या ज्वलंत प्रश्नाला वाचा फोडणारं जे दैनिक वर्तमानपत्र आहे ते आहे नायक. आणि या नायकचा आज आठवा वर्धापन दिन आहे. या निमित्ताने मी ढाकणे परिवाराच्या वतीनं आणि राष्ट्रसंत भगवान बाबा विचारमंचच्या वतीनं श्रीयुत गोरखशेठ मदने आणि कार्यकारी संपादक श्यामजी तिवारी सर यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा जो विशेषांक आज या ठिकाणी प्रकाशित केलेला आहे. अतिशय दर्जेदार वाचनीय असून दैनिकाच्या रूपाने माध्यमातून समाजातल्या शेवटच्या तळागाळा घटकापर्यंत ज्या काही वृत्तांकन असतं, ज्या काही न्याय बातम्या असतात त्या सविस्तरपणे छापण्याचं कार्य आठ वर्षे सातत्यानं दैनिक हे करत आहे आणि भविष्यातसुद्धा यांच्या हातून समाजाच्या आणि राष्ट्रविकासाच्या उन्नतीमध्ये जास्तीत जास्त प्रगतशील बातम्या प्रकाशित व्हाव्यात आणि जनता जनार्दनांना न्याय मिळावा अशी राष्ट्रसंत भगवान बाबांच्या चरणी प्रार्थना करतो.
अहिल्यानगर जिल्ह्यामधील निर्भीड वृत्तपत्र असलेले दैनिक नायक या वृत्तपत्राचा आज आठवा वर्धापन दिन आहे. निश्चितपणे अहिल्यानगर तसेच संगमनेर सर्व परिसरातील बातमीमागची बातमी अगदी निर्भीड आणि निष्पृह, निष्पक्षपातीपणे आणि खोलात जाऊन खऱ्या अर्थाने सामाजिक प्रश्नावर आवाज उठवणारे हे वृत्तपत्र आहे. त्यामधील त्या दैनिक नायकाचे मुख्य संपादक मदने साहेब, त्याचप्रमाणे श्यामजी तिवारी आणि त्यांचे सर्व सहकारी पत्रकार मित्र हे मनापासून अगदी समाजातील विविध प्रश्नांना आणि अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करतात. निश्चितपणे हे वृत्त वृत्तपत्र कौतुकास्पद आहे. आम्ही आमच्या अधिकारी महासंघाच्या माजी अधि पदाधिकारी म्हणून त्यांना शुभेच्छा देतो. तसेच सध्या मी भारतीय जनता पार्टीचा प्रदेश उपाध्यक्ष आहे. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं देखील या वृत्तपत्र समूहाला आणि त्यांच्या सर्व सहकारी मित्रांना, मुख्य संपादकासह सर्वांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्यांच्या या वृत्तपत्रामधून यापुढेही अशीच समाजाच्या अन्यायाची बातमी, त्याचप्रमाणे त्यासाठी न्याय देण्यासाठी जो काय पुढाकार ते घेतात त्याला पुनश्च एकदा मी मनापासून शुभेच्छा देतो.
आमचे लाडके स्नेही संपादक, इलेक्ट्रिक मीडिया मीडियावर काम करणारे आमचे सहकारी मदने साहेब, गोरक्ष मदने साहेब, तसेच आमचे सहकारी मित्र शामराव तिवारी यांनी आज एक छोटा उपक्रम सुरू करून आज आज ते वटवृक्षामध्ये रूपांतर झाले. ते आमचं लाडकं वृत्तपत्र नायक याला मी मी माझ्या शिवसेना पक्षाच्या वतीने, मल्हारी मार्तंड खंडोबा देवस्थानच्या ट्रस्टच्या वतीने मी या कार्याला आणि या नायक आज आठ वर्ष झाले त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. हिंदुत्वाची जाण, हिंदुत्वाचं कर्तव्य, कर्तृत्व हे जनतेपर्यंत नेण्याचं काम गेल्या आठ वर्षापासून श्यामजी तिवारी त्यांचे सहकारी टीम यशस्वीपणे आज या गोष्टीला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करतात. त्यांच्या सर्व ग्रुपला मी माझ्या शिवसेना पक्षाच्या वतीने, मल्हारी मार्तंड खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
या सोहळ्यासाठी शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख तथा माजी नगरसेवक कैलास वाघचौरे, साईकमल फर्निचरचे संचालक गणेश सातपुते, कोथमिरे मसालेचे संचालक सुभाष कोथमिरे, राजेंद्र क्लॉथचे संचालक राजेंद्र सोमाणी, समर्थ फर्निचरचे संचालक वाल्मिक चौधरी, दैनिक सारोमतचे उपसंपादक महेश पगारे, आधार फाउंडेशनचे सदस्य आणि समन्वयक सोमनाथ मदने, डॉक्टर महादेव अरगडे, बाळासाहेब पिंगळे, सुखदेव इल्हे, विठ्ठल कडुसकर, लक्ष्मण कोते, तानाजी आंधळे, दैनिक नायकचे अकोले तालुका प्रतिनिधी नरेंद्र देशमुख, सी न्यूजचे ज्येष्ठ पत्रकार सुखदेव गाडेकर, ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ मुक्त पत्रकार संदीप वाघचौरे, छायाचित्रकार काशीनाथ गोसावी, झरेकाठीचे पत्रकार सोमनाथ डोळे यांसह विविध माध्यमांचे पत्रकार, मान्यवर, आप्तेष्ट नातेवाईक, हितचिंतक, प्रेम करणारे व्यक्तिमत्व यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
तालुक्याचं आणि संगमनेर शहराचं सायन दैनिक नायकचा आठवा वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न होत आहे. याचे संपादक गोरख मदने, कार्यकारी संपादक श्यामजी तिवारी या दोघांच्याही कुशल अशा व्यवस्थापनातून नायकनी खूप चांगलं काम त्यांचं या पत्रकारिता क्षेत्रामध्ये चालू आहे. समाजापुढे वर्तमानपत्र हे आरसा असतो आणि समाजाचा खरा आरसा दाखवणं, समाजातल्या ज्या सत्य घटना आहेत, समाजामध्ये जर अन्यायकारक गोष्टी घडतात त्याला वाचा फोडणं, असं काम या ठिकाणी नायकने अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. श्री गोरख मदने मी माहिती सी न्यूजच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष कार्यरत आहेत. पत्रकारितेचा मोठा अनुभव आहे आणि शून्यातून सुरुवात करून त्यांनी ही वाटचाल या ठिकाणी केली. त्याचप्रमाणे श्यामजी तिवारी हे देखील यांनाही मी या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी देखील अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून वाटचाल करत आपली या ठिकाणी या क्षेत्रातला एक चांगलं यश त्यांनी मिळवलेलं आहे. दोघांचंही आणि नायक परिवाराचं मनापासून अभिनंदन करतो.
जिल्ह्यामध्ये अल्प कालावधीमध्ये एक सामान्य कुटुंबातून येऊन ज्यांनी या पत्रकारिता क्षेत्रामध्ये एक वेगळा दबदबा निर्माण केला, गोरगरीब असेल, वंचित असेल, सामाजिक राजकीय क्षेत्रातील विविध लोकांना संधी देण्याचं जे व्यासपीठ म्हणून जनतेची बांधिलकी जनहिताची दैनिक नायक या आज वृत्तपत्राचा आठवा वर्धापन दिनानिमित्त सर्वप्रथम मी त्यांच्या सर्व टीमला खूप खूप शुभेच्छा देतो. या दैनिकाचे संपादक आपले मदने सर, कार्यकारी संपादक आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक शामभाऊ तिवारी, त्यांची सगळी टीम. जसं मी सामाजिक जीवनात, राजकीय जीवनात काम करताना वेळोवेळी आम्हाला सुद्धा त्यावेळेस प्रस्थापितांविरुद्ध आम्ही संघर्ष करत होतो, त्यावेळेस एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम नायकच्या माध्यमातून निश्चित झालंय. बऱ्याच वेळेस बघितलं असेल, आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये बातम्या देताना सुद्धा खूप कसरत करावं लागते, सर्व समतोल बघून करावं लागतं. परंतु निश्चित मला सांगायला आनंद राहील का दैनिक नायकनी कुठल्याही याच्या पुढे झुकले नाही. आजही त्यामुळेच त्यांचा सर्वसामान्य जनतेचा जो विश्वास आहे आज संगमनेर तालुक्यात सुरू झालेलं आहे ना, सुरू झालेलं आज जिल्ह्यामध्ये याचा बऱ्यापैकी प्रसार झालाय. ज्यावेळेस बातमी ब्रेक होती त्यावेळेस लोक एखादी घटना घडल्यानंतर बातमीच्या उत्कंठेने, आजच्या जरी सोशल मीडियाच्या युगामध्ये एक वेगळं पण कुठेतरी कारवाई झाली ती सगळीकडे कळतं, परंतु त्यामागे जो घटनाक्रम वस्तुस्थिती असती ही दाखवण्याचा बऱ्यापैकी प्रयत्न आपल्या दैनिक नायकच्या माध्यमातून झालाय. खरंच नायक नावाप्रमाणेच नायक घडवण्याचं काम या नायक परिवाराच्या वतीने होतंय. त्यामुळे मी पुन्हा या दैनिक नायक परिवाराला माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
निपक्ष, सडेतोड, रोखठोक आणि दमदार बातमीदारीतून उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याच्या विविध प्रश्नांना स्पर्श करणाऱ्या आणि ते सुटेपर्यंत पाठपुरावा करणाऱ्या सायन दैनिक नायकनं रविवारी आपल्या यशस्वी कारकिर्दीची आठ वर्षे पूर्ण केली आहे. आणि हे करत असतानाच नायकनं अल्पावधीतच जिल्ह्यातील चोखंदळ वाचकांच्या हृदयात एक वेगळं स्थान निर्माण केलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.